नमस्कार.
नमस्कार.
सुधारित शेती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आज आपण अशी पीक पद्धत बघणार आहोत की ज्याने की आंतरपीक केले ऊसामध्ये, त्याचा आंतरपिकाचे काय फायदे, आंतरपीक केल्यामुळे आपल्याला काय फायदा होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, जर आपण ऊस लागवड करत असाल त्याच्यामध्ये कुठलेही आंतरपीक घेतले पाहिजे जेणेकरून आपला खर्च वाचला पाहिजे आणि आंतरपिकामध्ये जास्त उत्पादन मिळालं पाहिजे. तर आता काय करायचं याविषयी आपण एक सविस्तर माहिती, ऊसामध्ये आंतरपीक कुठले कुठले गेले पाहिजे आणि कशी आपली सरी असली पाहिजे आणि सरीमध्ये किती अंतर असलं पाहिजे. आता येत आपण पवट्याच्या शेतामध्ये, तर त्यांनी पवटामध्ये ऊसामध्ये पवटा आंतरपीक केले म्हणजे राजमा हे आंतरपीक केलं, कसं आंतरपीक केलं पाहिजे, आंतरपिकाचे काय फायदे, एक प्रॅक्टिकली आपल्या शेतकरी सांगणार आहेत. शेतकरी मित्रांनो, आपण बघत असतात की आंतरपिकाचे भरपूर असे फायदे आहेत की आपल्या जमिनीला पूरक असणारे आंतरपीक जर केले, आता ऊसाला तुम्ही हरभरा पीक केला तर आंतरपीक भरपूर चांगला फायदा होतो, कारण हरभरा ह्या हवेतून नंतर फिक्स करणारा पीक असे आणि हवा आपल्या जमिनीमध्ये नंतर फिक्स करतो आणि त्यामुळे आपल्या ऊसाला लागू होतं आणि ऊसामध्ये उत्पादन वाढ होत असते. आता बघितलं तुम्ही, आता ऊसामध्ये कुठले कुठले आंतरपीक केले पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा हरभरा करू शकता तुम्ही, राजमा करू शकता, त्यानंतर बटाटा करू शकता, कोथिंबीर करू शकता, कांदा, कुठलंही आंतरपीक करा, कारण ही वर्षभराची पीक, बारमाही पीक आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला भरपूर असे पिकाचे आंतरपीक करू शकता. ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असणार लक्षात घ्या, आपल्या सरीचं अंतर व्यवस्थित असणं. आता एक काका सांगतात तुम्हाला सरी किती पाहिजे, त्याच्यामध्ये कसं केलं पाहिजे. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा पूर्ण.
शिवहार भगवान खरबड.
आपलं गाव कुठलं येते?
युसुफ वडगाव.
तालुका कुठला येते?
केज.
जिल्हा?
बीड.
बरं, आपला मोबाईल नंबर सांगा शेतकऱ्यांना.
8308 374860.
बरं, आता आपण ऊसामध्ये पवटा लागवड केली, बरं आता किती लागलं तुम्हाला आंतरपीक, कितीची सरी आहे आणि आज किती पवटा लागला सांगा मला.
आंतरपीक ऊसाचं 5 फूट आहे आणि मधलं अंतर 2.5 फूट आहे.
मधलं ह्या सरीचं अंतर 2.5 फूट आहे.
2.5 फूट.
ही सरी 5 फुटाची आहे.
हा.
बरं, आता किती बियाणं लागलं तुम्हाला आंतरपीक करताना?
बेना आम्हाला जवळजवळ 1.5 टन लागला.
1.5 टन बियाणं, ऊसाचं 1.5 टन.
हा.
आणि राजमा किती लागलं तुम्हाला?
राजमा 2 बॅग 10-10 किलोच्या.
म्हणजे 20 किलो बियाणं. म्हणजे बघा लक्षात घ्यायला मी शेतकरी मित्रांनो, त्यांनी 1 एकर लावलेला आहे, 1.5 टन हा ही लागलं ऊसाचं बियाणं लागले आणि 20 किलो फक्त ही लागले. आता सरीचं अंतर लक्षात आलं का तुम्हाला? 5 फुटाची सरी आहे, 2.5 फूट अंतर मध्ये आहे. आता लक्षात घ्या, राजमा पीक काढल्यानंतर एक बारक्या माती लावणार ऊसाला, किती अंतर? 2.5 फुटाची ना सरी?
हा, 2.5.
आता हे पूर्ण असे माती लावणार ऊसाला, माती लागल्यामुळे उत्पादन होणार. आता ह्या आंतरपिकाचा फायदा लक्षात घ्या. राजमा पीक फक्त 2.5 ते 3 महिन्याचं येणार पीक आहे, 2.5 महिन्यात पीक येतं, ह्याचे आपल्याला पैसे होतात. आता लक्षात घ्या, राजमा पिकाचं बघितलं तुम्ही 2 ते 3 बघितलं तुम्ही 8, 9, 10 हजार रुपये भाव आहे, कधी कधी 14,000 पर्यंत असतं, जसं लागवड असेल तशी. आता ह्या वर्षी राजमा पिकाची भरपूर लागवड आहे आणि भरपूर शेतकरी लागवड करतात, जनजागृती भरपूर आहे. राजमासारखे वाघे आहे, ब्राझील वाघे आहे किंवा वरुण आहे, अशा ते वरुणची जात आहे इथं लावलेली, बरोबर का?
हा.
वरुणची लागवड की अशा प्रकारे तुम्ही लागवड करा. नवीन काय अजून ह्याच्यामध्ये जर आंतरपीक करता आले, बटाट्यासारखे पीक करा, कोथिंबीर करा, फक्त एवढंच की आंतरपिकामध्ये आपल्याला उत्पादक खर्च कमी होत असतो आणि जास्त पैसा राहत असतो. लक्षात घ्या, आंतरपिकामुळे ऊसाचे जे खताचा किंवा फवारणीचा जो खर्च आहे तो आपला आंतरपीक करत असतो. अशा प्रकारे शेती करा, कारण आपले क्षेत्र जर बघत गेलं तर कमी होत गेलेलं आहे, त्यामुळे आपल्याला एका रानामध्ये 2-3 पिकं घेणं गरजेचं आहे, आंतरपीक घेणं, त्यामुळे आपल्याला जास्त उत्पन्न. आपलं सुधारित शेती तंत्र आणि यूट्यूब चॅनल भरपूर अशी शेतकऱ्याला माहिती देत असते, नवीन नवीन पीक पद्धत, आंतरपीक का घेतले पाहिजे, कुठल्या कुठल्या फवारण्या केल्या पाहिजे. जे नवीन आपले शेतकरी बघत आहे त्यांनी नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा, तुमचा अनुभव सांगा शेतीमध्ये काय आहे. आता हे अनुभव आहे आपल्या शेतकऱ्यांनी सांगितले त्यांचा अनुभव कसा आहे. तसं तुम्ही नवीन माहिती जर तुमच्याकडे काय असेल तर नक्की कमेंटमध्ये करा. आपल्या चॅनलचे नवीन नवीन व्हिडिओ आहेत, तुम्ही नक्की बघत झाला. आणि काही तुमचा असेल नवीन विषय, तुमचा जर सल्ला असेल आपल्या चॅनलला कसं चॅनल चालवलं पाहिजे, कुठल्या माहिती दिली पाहिजे, तर नक्कीच सांगायला विसरू नका. आपण सगळ्यांनी आता आपल्या काकाने त्यांचा आत्मा अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आपलाही धन्यवाद.